जागतिक वारसा दिन निमित्त आशिया खंडातील एकमेव जगविख्यात लोणार सरोवर येथील धारातीर्थ मंदिरात 18 एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन साजरा करण्यात आला. पुरातत्व विभागाचे शुभम अर्जरिया यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मी लोणारकर टीमचे सचिन कापुरे, शैलेश सदार, रमेश राठोड यांनी वारसा स्थळांबद्दल पर्यटकांना संबोधित केलं. निसर्ग मल्टीपर्पजचे सर्पमित्र विनय कुलकर्णी व महाराणा प्रताप हायस्कूलचे शेटे यांनी मुलांना मार्गदर्शन केले. तर जालना येथील राजगुरू स्वामी यांनी या मंदिराचे महत्त्व पटवून सांगितले. यानंतर स्वच्छता मोहीम तसेच हेरिटेज वॉकचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
मैं शुभम अर्जरिया, संरक्षण सहायक, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण। आज 18 अप्रैल 2025 को विश्व धरोहर दिवस में गायमुख मंदिर एवं टैंक स्मारक पर स्थानीय छात्र छात्राओं एवं स्थानीय जनसमूह के साथ विश्व धरोहर दिवस मनाया गया है। इस वर्ष का हमारा विश्व धरोहर का जो थीम है, भारत सरकार द्वारा आपदाओं और संघर्षों से खतरे में पड़ी धरोहर, इसकी तैयारी और 60 वर्षों के अनुभवों से सीख। इस कैंप में बच्चों के साथ हम लोगों ने बच्चों को स्वच्छता एवं धरोहर के संरक्षण के विषय में शपथ दिलाई एवं धरोहर के बारे में अवगत कराया। स्वच्छता कार्यक्रम बच्चों के साथ किया गया है स्मारक पर एवं हेरिटेज वॉक का भी आयोजन किया गया है।
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो हो जागतिक वारसा दिन साजरा करण्याकरता. 18 एप्रिल रोजी दरवर्षी आपण जागतिक वारसा दिन साजरा करतो आणि आज आपण गोमुख टेम्पल जवळ, म्हणजे आपलं विराज धारा तीर्थ या ठिकाणी हा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. पुरातत्व विभागाचे अर्जारिया सर आमच्या सोबत होते आणि या लोणारमधील काही स्कूलमधले छोटे मुलं इथे होते आणि त्यांनी सर्वांनी मिळून लोणारचा वारसा टिकवण्यासाठी एक शपथ घेतलेली आहे व यावेळेसची जी थीम आहे, संघर्ष आणि धोक्यामधून आपल्या वारसा स्थळांना वाचवण्याची, ही एक थीम आहे. तर या थीमचे आपण स्वागत करत आहोत व आज हा दिन आपण इथे मोठ्या उत्साहात साजरा केला. स्वच्छता मोहिमेत मी लोणारकर टीमही सहभागी होती. तर धन्यवाद.